नमस्कार मित्रांनो, आपण आज नवीन अपडेट घेऊन आलोय. ते म्हणजे आहे निंबाळकर सरांच्या खून प्रकरणातील आरोपीला जामीन मंजूर झाला आहे याबद्दल. मित्रांनो, कोणताही गुन्हा घडला की त्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू होते, मग तो गुन्हा कोणताही असला तरी. याच्यामध्ये कायदेशीर प्रोसेस असते. आरोपींना अटक होते. अटक झाल्यानंतर आरोपींना जामीन मागण्याचा अधिकार असतो आणि त्याच्यानंतर तो गुन्हा किंवा त्या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपीने जामीन मागितला आहे त्याचा सर्वसाधारणतः रोल काय आहे हे बघून आपल्या देशातील न्यायव्यवस्था त्या आरोपींना जामीन द्यायचा की नाही हे ठरवते. मुद्द्यावरती येतो. प्रकरण आहे रणजित निंबाळकर खून प्रकरणाचं आणि यामध्ये आता याच्यातला एका आरोपी त्याला कोर्टाने जामीन मंजूर केला आहे. रणजित निंबाळकर खून प्रकरणातील हा दुसरा जामीन आहे. त्याला कोर्टाने जामीन अर्जावरती बेल द्यायची ठरवली आहे. आरोपी कोण आहे, नेमकं एकंदरीत मुंबईचं उच्च न्यायालयात काय काय घडलं हेच आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, बैलगाडा क्षेत्राला हादरवणारं प्रकरण म्हणजे रणजित निंबाळकर यांचा खून प्रकरण. रणजित निंबाळकर यांचा खून सुंदर बैलाच्या व्यवहारातून झाला होता. सुंदर बैलाचा व्यवहार हा रणजित निंबाळकर आणि गौतम काकडे या दोन व्यक्तींच्या मध्ये झाला. नंतर या व्यवहाराच्या पैशाच्या देवाणघेवाणावरून दोघांचा वादविवाद झाला. रणजित निंबाळकर यांची पत्नी अंकिता निंबाळकर आणि त्यांच्या काही मित्रांसह रणजित निंबाळकर हे गौतम काकडे यांच्या घरी आले होते. त्यानंतर घरी त्यांच्यामध्ये पैशाच्या घेण्यादेण्यावरून वादविवाद झाले आणि याच वादविवादाचा शेवट गोळीबारात झाला होता. गौतम काकडे यांचा भाऊ गौरव काकडे याने बंदुकीतून गोळी झाडली आणि रणजित निंबाळकर यांचा खून केला होता. आता रणजित निंबाळकर यांचा खून प्रकरणाला एक वर्ष उलटून गेलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे, 6 आरोपींना अटक केली होती. ज्यावेळेस ह्या गोळीबार झाला त्यावेळेस संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हादरून गेलेले होते. पहिल्यांदा या गुन्ह्यातील जेव्हा केस चालू झाली होती, पोलिसांचा तपास चालू होता, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे लक्ष ठेवून होता. त्याच्यामध्ये सुरुवातीला शहाजी काकडे, जे गौतम काकडे यांचे वडील आहेत, शहाजी काकडे यांना कोर्टाने जामीन मंजूर केला होता. त्यामध्ये त्यांच्यावरती पुरावा नष्ट करण्याचे आरोप करण्यात आले होते. मात्र 302 कलम लागलेले जे आरोपी आहेत त्यांच्यामधला पहिला आरोपी ज्याच्यावरती खुनाचा आरोप आहे, त्याच्यामध्ये गौतम काकडे यांचा जो कामगार आहे, शेतात जो काम करणारा कामगार आहे सचिन वसंत मोटकट्टे, या कामगाराला आता मुंबईच्या उच्च न्यायालयातून आता जामीन दिला आहे. नेमकं सचिन मोटकट्टे यानं ज्यावेळेस बारामतीत कोर्टानं जामीन नाकारला होता, त्यानंतर सचिन मोटकट्टे यानं मुंबईच्या उच्च न्यायालयाकडे जामिनासाठी धाव घेतली. मुंबईचं उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस हा जामीन अर्ज करण्यात आला त्यावेळेस आरोपी सचिन वसंत मोटकट्टे याच्या बाजूनं म्हणजेच आरोपीच्या वकिलांनी सचिन मोटकट्टे याचा रोल काय आहे हे कोर्टासमोर आणलं. आता त्याचा रोल जो कोर्टात सांगितला होता तो म्हणजे अंकिता निंबाळकर यांनी फिर्याद देत असताना तिथं असं सांगितलं होतं की गौरव काकडे आणि गौतम काकडे यांच्यामध्ये सुरुवातीला रणजित निंबाळकर यांच्यामध्ये वादविवाद झाला. त्या वादाचं रूपांतर भांडणात झालं. त्यानंतर गौतम काकडे यांनी फोन करून खाली लोकांना खालून बोलवून घेतलं आणि त्यावेळेस गौरव काकडे सोबत जे इतर आरोपी आलेले त्यांनी रणजित निंबाळकर यांना मारहाण केली. मात्र या सगळ्यामध्ये रणजित निंबाळकर यांचा जीव गेलेला आहे. तो गेलेला आहे तो म्हणजे बंदुकीतून निघालेल्या गोळीमुळे. आता हा सचिन वसंत मोटकट्टे आहे, याच्या बाबतीमध्ये अंकिता निंबाळकर यांनी सुरुवातीला दिलेली फिर्याद आहे. या फिर्यादीमध्ये त्यांनी असे सांगितले आहे, असे नमूद केलेले आहे, त्यामध्ये जे उर्वरित आरोपी आहेत यांनी कोणी हाताने मारलं, कोणी लाकडी दांडक्याने मारलं, अशा प्रकारचा आरोप त्यामध्ये केलेला आहे. मात्र स्पेसिफिक त्याच्यामध्ये त्यांनी तक्रारीमध्ये त्या सचिन मोटकट्टे याचा रोल नमूद केलेला नाही. हीच गोष्ट कोर्टाने ग्राह्य धरली. म्हणजेच काय, तर ज्यावेळेस तिथे जे लोक उपस्थित होते तर गौतम काकडे यांनी काय केलं, तर आरोपी गौरव काकडे आणि त्याच्या इतर सदस्यांना रणजित निंबाळकर यांना मारण्यासाठी उचकावलं, म्हणजेच गोळीबार करण्यासाठी प्रवृत्त केलं. ते गौतम काकडे यांनी केलं. मात्र तिथे हा कामगार आहे आणि कामगार असल्याच्या नंतर तो शेतातला कामगार आहे, तो तिथे कायमचा राहणार आहे, त्यामुळं त्या परिसरात त्याचं असणं साहजिक आहे. पण फिर्यादीने असं सांगितलेलं नाहीये की सचिन मोटकट्टे यांनी नेमकं काय केलेलं, म्हणजे सचिन मोटकट्टे यांनी रणजित निंबाळकर यांना दांडक्याने मारलं की रणजित निंबाळकर यांना बंदुकीने मारलं, हा असा उल्लेख केला नव्हता. आणि असाच युक्तिवाद त्याच्या वकिलाने केला आणि हा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयात ग्राह्य धरला आणि आरोपी सचिन माटकट्टे याला जामीन मंजूर करण्यात आला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची पाहावी लागेल की शेवटी आपण कायदा मानणारी माणसं आहोत आणि जरी रणजित निंबाळकर यांचा खून झाल्यानंतर जरी लोक भावनिक झाले असतील तरी पण आपल्या देशातील न्यायव्यवस्था त्याच्यानंतर कोर्टानं काय सांगितलं आहे, तर जोपर्यंत केस चालू राहणार आहे या केसचा निकाल लागेपर्यंत सचिन मोटकट्टे याला प्रत्येक तारखेला कोर्टात उपस्थित राहायचं आहे आणि जे जे साक्षीदार तपासले जाणार आहेत त्याच्यामध्ये सचिन मोटकट्टे याचा रोल निष्पन्न होणार का? जर पुढे केसमध्ये सचिन मोटकट्टे आरोपी म्हणून सिद्ध झाला तर सचिन मोटकट्टे याला शिक्षा होणार. आणि याच्यावरून असं समजत आहे की रणजित निंबाळकर यांचा खून झाला तो म्हणजे फक्त बंदुकीच्या गोळीमुळे झाला. त्यामुळे जे जे मेजर आरोपी आहेत त्यांनासुद्धा जामीन मिळू शकतो असं वाटत आहे. पण गौतम काकडे आणि गौरव काकडे यांना जामीन मिळणार नाही असंच दिसून आलं आहे, कारण ते मेन आरोपी आहेत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणारच आहे याबद्दलचे मोठे अपडेट. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं, जे कोर्टाने निर्णय दिला तो बरोबर आहे का, हे आपल्याला कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला अपडेट देऊ, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.